नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता सोमवारी आहे 6 ऑक्टोबर, सोमवारी कोजागिरी पौर्णिमा आहे. आता कोजागिरी पौर्णिमा ज्याला आपण शरद पौर्णिमा असेही म्हणत असतो. तर मग शरद पौर्णिमा म्हणजे पावसाळ्याचा शेवट आणि हिवाळ्यातील कापणीची जी सुरुवात आहे तर या दिवशी केली जात असते. तर चंद्र सर्व 16 कलांसह चमकतो असे मानले जाते. ही जी घटना आहे तर ही घटना रात्रीला विपुल वैश्विक ऊर्जेने समृद्ध करते. तर असे मानले जाते की या चंद्रकिरणामध्ये आरोग्य आणि कल्याण वाढवणारे उपचारात्मक गुणधर्म आहेत. हा जो सण आहे कोजागिरी पौर्णिमा, तर हा संपूर्ण भारतभर अनेक नावांनी ओळखला जातो, ज्यामध्ये कोजागिरी पौर्णिमा, रास पौर्णिमा आणि कुमार पौर्णिमा असा मग वेगवेगळे नाव या पौर्णिमेला दिले जाते. तर ही जी पौर्णिमा आहे तर कोणतीही पौर्णिमा असेल तर पौर्णिमेच्या दिवशी आपण काही सेवा उपाय केले तर त्याचं फळ आपल्याला नक्की मिळत असतं. तर ही जी कोजागिरी पौर्णिमा आहे तर कोजागिरी पौर्णिमेचा तिथी सुरू होणार आहे 6 ऑक्टोबरला दुपारी 12:23 चालू होणार आहे आणि संपणार आहे तर 7 ऑक्टोबर सकाळी 9:16. तर चंद्रोदयाची जी वेळ आहे तर ती संध्याकाळी 5:33 नंतर आहे. तर आता आपण कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपले आरोग्य, आपले आंतरिक शांतीचे आशीर्वाद उघडण्यात पौर्णिमेची रात्र खूप महत्त्वाची मानली जाते. त्याचप्रमाणे आता शरद पौर्णिमेला देवी लक्ष्मी पृथ्वीवरती भ्रमण करते आणि जागृत राहणाऱ्यांना सुखसमृद्धीचा आशीर्वाद देते असे मानले जाते की शरद पौर्णिमा हा एक हंगामातील विपुलता आणि कृषी समुदायाच्या कठोर परिश्रमाचा सन्मान करणारा कापणीचा सण म्हणून साजरा केला जातो. आता पौर्णिमेच्या रात्री जे कोणी माता लक्ष्मीच्या सेवा, मंत्र, स्तोत्र केले जाते तर त्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड कृपा करते असे म्हटले जाते. म्हणून मग आपल्याला माता लक्ष्मीची रात्रभर सेवा करायची आहे, मंत्रस्तोत्र म्हणायचं आहे जागृत राहून. त्यासाठी मग बऱ्याच भागांमध्ये दूध म्हणा, दूध आटवण्याची पद्धत, मसाला दूध बनवण्याची पद्धत किंवा खीर बनवण्याची पद्धत ही सगळीकडे चालू असते. वेगवेगळे खेळ खेळले जातात किंवा मग संगीताचा कार्यक्रम ठेवला जातो. ज्या भागांमध्ये जशी पद्धत आहे त्या पद्धतीने मग आजचा दिवस जो आहे तर तो साजरा केला जातो. त्याचप्रमाणे मग आपल्याला काय करायचं आहे, आता प्रत्येक आईला वाटतं की आपल्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये खूप प्रगती व्हावी, मुलांवरती कोणतेही वाईट संकट येऊ नये, मुलांवरती कोणत्याही अडचणी येऊ नये, मुलांची अभ्यासात म्हणा, नोकरीमध्ये म्हणा प्रगती व्हावी असे प्रत्येक आईवडिलांना वाटत असते. म्हणून प्रत्येक मुलांचे आईवडील हे नेहमी प्रयत्न करत असतात की मुलगा कोणत्या क्षेत्रामध्ये कमी नाही पडला पाहिजे. तर आता काही आपल्या घरामध्ये जी मुलं असतात, लहान मुलं असतात सहसा, तर लहान मुलांना नजरबाधा होते किंवा सतत आजारी पडतात, आता नजरबाधा ही कधी कधी बाहेरची व्यक्ती जरी घरात येत नसतील तर घरातील व्यक्तींची पण नजरबाधा आपल्या लहान मुलांना होऊ शकते. आईची म्हणा किंवा घरातील इतर व्यक्तींची. प्रत्येकजण चांगल्याच हेतूने येत असतो, पण आपल्या घरातील पण सगळे व्यक्ती आपल्यासाठी चांगलाच विचार करतात, पण कधी कधी नजरबाधा आपल्या घरातल्याच व्यक्तींची आपल्या मुलाबाळांना होऊ शकते. आता आपली मुलं नोकरी करत असतील तर मुलांची नोकरीमध्ये प्रगती होत नाही किंवा मुलांची विवाह जुळून येत नसतील तर मग त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आईनेच हा आपल्या मुलांसाठी एक वस्तू उतरवून टाकायची आहे. आता कोजागिरी पौर्णिमा सोमवारच्या दिवशी आहे, तर मग तुम्ही सकाळी 12च्या आतच हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी मग त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, जी वस्तू आपल्याला लागणार आहे ती कोणती वस्तू लागणार आहे तर ती सगळी जी माहिती आहे ती आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे ही माहिती तुम्हाला पूर्णपणे समजेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा उपाय आपल्याला 12च्या आतच करायचा आहे, कारण की 12च्या नंतर आपण दुपारनंतर कोणतीही सेवा म्हणा, कोणतेही उपाय जर आपण केले तर त्याचं फळ आपल्याला मिळत नाही, म्हणून सकाळीच हा उपाय करायचा आहे. आता तुमच्या घरातील मुलं लहान असो किंवा मोठी मुलं असो, तर तुम्ही मुलं असतील किंवा मुली असतील सगळ्यांसाठी तुम्ही हा जो उपाय आहे तर हा उपाय करू शकता. तर जी लहान मुले असतील तर त्यांना घरातल्या किंवा बाहेरच्या व्यक्तीची सतत नजरबाधा होत असते, हे तर सगळ्यांना माहितीच आहे. त्यावेळेस मग मुलं चिडचिड करतात, आजारी पडतात, हट्टीपणा करतात. जी मोठी मुलं असतात तर मग त्या मुलांचं मग शिक्षण चालू असेल तर मग शिक्षणामध्ये म्हणा किंवा अभ्यासामध्ये मुलांचं लक्ष लागत नसेल, अभ्यास करावा वाटत नसेल तर त्यावेळेस मग मुलांमध्ये काही अडचणी म्हणा, काही दोष लागलेले असतात, म्हणून मग ह्या सगळ्या गोष्टी घडत असतात आणि मुलांची कोणत्याच क्षेत्रामध्ये मग प्रगती होत नाही. तर त्यासाठी आता काही मुलांचे विवाह जुळून येत नाहीत, अडचणी येतात विवाहामध्ये, तर हा उपाय तुम्ही मुलांच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होण्यासाठी हा उपाय करू शकता. मुलगा असो किंवा मुलगी असो, लहान असो किंवा मोठे, प्रत्येकासाठी तुम्ही हा उपाय करायचा आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, थोडासा भात शिजवायचा आहे. आता हा भात जो आहे मीठ किंवा तेल न टाकता म्हणजेच की आळणी भात आपल्याला शिजवायचा आहे. आता हा भात किती शिजवायचा, तर हा भात एक वाटीभर भात होईल एवढंच भात आपल्याला शिजवायचा आहे. एका मुलासाठी एक वाटीभर भात लागेल एवढा भात शिजवायचा आहे. आता जर 2 मुलं असतील किंवा 3 मुलं असतील तर प्रत्येकासाठी एक एक वाटी भात एवढा होईल असा तुम्ही भात शिजवायचा आहे. आणि नंतर मग काय करायचं आहे, शिजवताना जेवढा भात तुम्हाला लागणार आहे तेवढंच शिजवा, कारण की हा जो भात आहे तर हा भात घरामध्ये सेवन केला जात नाही, फक्त उतारा करण्यापुरताच आपल्याला भात शिजवायचा आहे.
त्यानंतर काय करायचं आहे, एका वाटीमध्ये भात काढून घ्यायचा आहे आणि मुलांना तुम्ही एखाद्या पाटावर बसवायचा आहे आणि हा जो भात आहे तर मुलांवरून 7 वेळा डोक्यापासून ते पायापर्यंत उतरवून घ्यायचा. उतरवत असताना मनातल्या मनात म्हणायचं आहे की कुणाची नजर टळो, मुलांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती हो, मुलांच्या अभ्यासात लक्ष लागू द्या, मुलांच्या अभ्यासात प्रगती हो, मुलांची विवाह जुळून येण्यात अडथळे दूर व्हावे, ही प्रार्थना मनातल्या मनात करायचं आहे. आणि मग हा जो भात आहे तर 7 वेळा उतरवून घेतल्यानंतर घराच्या बाहेर जायचं आहे आणि घराच्या बाहेर गेल्यानंतर एखादा तुम्ही पेपर घेऊ शकता किंवा एखाद्या प्लेटमध्ये हा भात घराच्या बाहेर ठेवायचा आहे. म्हणजेच की कोणाच्या घरापुढे न ठेवता स्वतःच्याच घरापुढे तुम्ही थोड्याशा बाजूला ठेवायचा आहे. जेणेकरून हा भात घराच्या बाहेर का ठेवायचा आहे की कावळे म्हणा किंवा पक्षी, कीटक हा भात खाऊन घेतील किंवा मग कुत्रे वगैरे आल्यानंतर हा भात खाऊन घेतील, अशा ठिकाणीच हा भात आपल्याला ठेवायचा आहे. किंवा मग चुकून तुम्ही कोणाच्या घराच्या पुढे ठेवाल किंवा रस्त्यावर ठेवाल, ही चूक तुम्ही चुकूनही करायची नाही. स्वतःच्याच घरापुढे थोडीशा अंतरावर मग ठेवायचं आहे. आता बऱ्याच वेळा काय होतं की काही व्यक्ती म्हणा फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असतील तर त्यांनी मग भात कुठे ठेवायचा हा, तर त्यावेळेस त्या लोकांनी मग काय करायचं आहे की बाल्कनीमध्ये तुम्ही ठेवू शकता किंवा मग टेरेसवरती हा भात तुम्ही ठेवू शकता. तर एका मुलांवरून उतरवलेला जो भात आहे तर दुसऱ्या मुलांसाठी हा भात तुम्हाला वापरता येणार नाही. त्यावेळेस मग दुसऱ्या मुलांसाठी मग तुम्ही दुसरा भात घ्यायचा आहे. म्हणजे एक वाटी भात घेतल्यानंतर तोच परत आपल्याला हा जो भात आहे तर त्याच मुलांसाठी आपल्याला वापरता येईल, दुसऱ्या मुलांसाठी वापरता येणार नाही. तर अशा पद्धतीने हा जो उतारा आहे तर हा भाताचा उतारा प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. तर सकाळी 12 वाजण्याच्या आतच हा उपाय आपल्याला करायचा आहे. त्याचबरोबर मुलांना दिसण्याचे प्रॉब्लेम्स असतील तर मग लहान मुलांना चष्मा लागला असेल तर त्यावेळेस मग रुद्राक्ष जो असतो तर तो रुद्राक्ष सातमुखी म्हणा किंवा पाचमुखी कोणताही मग तुम्ही घ्यायचा आहे. कारण की पौर्णिमेच्या रात्री रुद्राक्षाच्या होलामधून चंद्र जर पाहायचा आहे, यामुळे काय होतं की तर त्या मुलांची म्हणा दृष्टी कमी असेल तर मग त्या मुलांना दिसायला लागते. म्हणून मग हा एक उपाय तुम्ही पौर्णिमेला करू शकता. त्याचप्रमाणे काय करायचं आहे, लक्ष्मी प्राप्तीसाठी म्हणा धनप्राप्तीसाठी हा जो दिवस आहे कोजागिरी पौर्णिमा तर अत्यंत शुभ दिवस मानला जातो. त्यामुळे मग आपल्या घरातील गरिबी दारिद्र्य दूर व्हावे असे प्रत्येकाला वाटत असते. म्हणून मग काय करायचं आहे, आपल्याला तुळशीला जल अर्पण करायचं आहे. तसेच मग तुळशी मातेला हळदी कुंकू पण अर्पण करायचं आहे. आणि यानंतर मग एक तुपाचा दिवा आपल्याला तुळशी मातेला प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर 1 रुपयाचे नाणे आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि मग भगवान विष्णूंचा जो मंत्र आहे तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. आणि नंतर काय करायचं आहे, ते 1 रुपयाचं जे नाणं आहे तर तुळशीच्या मातीमध्येच आपल्याला दाबायचं आहे. तर असे केल्यामुळे काय होते की माता लक्ष्मी प्रसन्न होते. कोजागिरी पौर्णिमेला माता लक्ष्मी प्रत्येकाच्या घरी येत असते, म्हणून मग माता लक्ष्मीच्या सेवा करणे महत्त्वाचे असते. आता आपण माता लक्ष्मीच्या सेवा केल्या तरच मग आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीची अखंड कृपा राहते, माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि आपल्या घराची प्रगती होते. म्हणून मग हा जो एक उतारा बनवून टाकायचा आहे मुलांना, तर हे आईने आपल्या मुलांसाठी करायचं आहे. मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये खूप प्रगती होते, मुलांवर जे वाईट संकट येणार आहे तर ते पण टळतात आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीची कायम कृपा राहते. तर असा उपाय पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.